जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील तथागतांचा शेवटचा प्रवास, अंतिम यात्रा बघून घेत आहोत. यामध्ये आपण आता सध्या खंड क्रमांक 7 मधील भाग क्रमांक 3 मध्ये आहोत आणि त्यामध्ये आता आपण चौथ्या नंबरचं प्रकरण बघून घेणार आहोत. आनंद कशा पद्धतीने शोकग्रस्त होता आणि त्यांनी कशी त्यांची जी व्यथा आहे ती व्यक्त केलेली आहे तथागतांच्या समोर, ती आपण बघून घेणार आहोत. त्याकरता आपण साहेबांचे स्वागत करूयात आणि आजच्या प्रकरणाला समजून घेऊयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदनामी सर, जय भीम.
जय भीम.
सर, स्वागत आहे आपलं नवीन प्रकरणामध्ये.
हं, हं.
सर, शोकग्रस्त आनंद म्हणजे आपण अनेक वेळेस असं ऐकलेलंच आहे की आनंदाने त्याची जी व्यथा व्यक्त केलेली आहे, कारण ते तोपर्यंत तरी अर्थपदाला पोहोचलेले नव्हते.
हो, हो. हं, हं.
आता आपण सांगायलाच बोलता सांगता सांगता आम्हाला, त्यामुळे त्यांनी त्यांचं दुःख त्या त्या पद्धतीने व्यक्त केलेलं आहे आणि तथागतांनी कशी समजूत काढली त्यांची आणि समजून सांगितलेलं हे कदाचित बाबासाहेबांनी इथे प्रकरणात मांडणी केलेली आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हो. हो. त्या त्या पिरियडमध्ये आनंदा कसा दुःखी झाला होता हे सगळं प्रकरण यामध्ये आलेलं आहे.
दुःखी झाला सगळं यामध्ये आलेलं आहे. तर कसं आहे आम्हाला समजून सांगा, विनंती करते.
<clears throat> हो. आनंदाला जेव्हा आता वेळ जवळजवळ येत आहे तर आनंदाला त्याची चाहूल लागली आहे की आता बुद्ध परिनिर्वाणास प्राप्त होत आहे आणि म्हणून आनंद हा काय झाला, दुःखी झाला. जसजसे वय होत चाललेले तसतशी तथागत बुद्धाच्या व्यक्तिगत लक्ष देणाऱ्या एखाद्या सहकार्याची आवश्यकता वाटू लागली होती. म्हणजे बुद्धाचे वय होत चालले आणि बुद्धांना मग काय कोणतरी एक माणूस असला पाहिजे. प्रथम तथागतांनी नंदाची, नंद म्हणजे त्यांचा सावत्र भाऊ, निवड केली. त्यानंतर आनंदाची निवड केली. तथागताच्या अंतिम समयापर्यंत व्यक्तिगत सहकारी म्हणून त्याने सेवा केली. कोणा? आनंदाने.
आनंद.
आनंदाला <clears throat> तथागताने सेवक न मानता आपला आवडता सोबती म्हणून मानले. जेव्हा तथागत बुद्ध कुशीनारा येथे आले व दोन शाल वृक्षामध्ये तथागतांनी वास्तव्य केले तेव्हा आपला अंतकाळ जवळ येत चालल्याचे पाहून आता आनंदाला विश्वासात घ्यावे असे तथागतांनी योजले. म्हणून तथागताने आनंदाला हाक मारली आणि म्हणाले, आनंद, ह्या शालवृक्षामध्ये कुशीनाराच्या ह्या उपवनात रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागताचे परिनिर्वाण होईल.
आनंदाला सांगितले, जवळ घेतलं, त्याला विश्वासात घेतलं आणि दीघनिकायाच्या महापरिनिब्बाण सुत्तामध्ये आलेला आहे. तेव्हा तथागताने आनंदास हाक मारली आणि म्हणाले, आनंदा, ह्या शालवृक्षामध्ये कुशीनाराच्या ह्या उपवनात रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागताचे महापरिनिर्वाण होणार आहे. तथागताने असे सांगितल्यावर स्थवीर आनंद म्हणाला, तथागत, आपण बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी, जगाच्या अनुकंपेसाठी तसेच देव मानवाच्या कल्याणासाठी अनंत कल्पापर्यंत राहण्याची कृपा करा. आता म्हणून राहिला आनंदा. हेच गोष्ट 3 महिन्यापूर्वी त्याला सांगितली होती आणि हीच गोष्ट आता तिथेही बुद्ध त्याला सांगत आहे.
पूर्वी.
आनंदाने त्रिवार अशी विनंती केली, बस बस आनंदा, तथागताची अधिक विनवणी करू नको, अशी विनंती करण्याची वेळ निघून गेलेली आहे. अशी विनंती करण्याची वेळ. आनंदा, आता तथागताचा देह वृद्ध झाला आहे. तथागताचा जीवन प्रवास आता संपत आला आहे. तथागताच्या आयुमर्यादा देहाने गाठली आहे. शरीराची 80 वर्षे आता उलटली. ज्याप्रमाणे एखादे जुने शकट वापरून झिजून एखादे दिवशी मोडून पडते, तीच अवस्था तथागताच्या देहाचीही झाली आहे. हे श्रवण केल्यावर आनंदा तिथून निघून गेला. हां, तथागताने काय म्हटलं, एखादा जुनं शकट किंवा एखादा दरवाजा जुना वापरून वापरून, एखादं सामान वापरून वापरून काय झालं, एखादी गाडी वापरून वापरून काय झालं, तिचे सगळे काय सगळे नट बोल्ट सगळे काय ढिले ढिले झाले. तसेच ह्या देह मानवाची जे बॉडी आहे ही शकट, हे मानवाचं देह 32 पदार्थाने युक्त असलेलं, हेही आता झिजून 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 काय झालं, फेकून द्यायला एक झालेला आहे. आणि म्हणून या देहाला एक दिवस मोडून पडणेच आहे. म्हणून आनंदाला ते सांगितलं की ह्या देहाची परिस्थिती देखील अशीच झालेली आहे. आनंदानं हे ऐकलं आणि तिथून आनंद निघून गेला. स्थवीर आनंद दिसला नाही तेव्हा तथागताने भिक्खूंना विचारले, आनंद कुठे आहे? स्थवीर आनंदा निघून गेले आणि ते शोक करत आहे. भिक्खू म्हणाले, तथागताने एका भिक्खूला बोलावून ते म्हणाले, जा आणि आनंदाला सांग की तुला तथागत बोलवात आहे. आपण म्हणाल तसे. भिक्खू म्हणाला. आनंदा आले आणि तथागताच्या समीप जाऊन बसले. आनंदा, आता रडू नकोस. तथागताने तुला मागेच सांगितले नाही का की आपल्या आवडत्या व निकट वस्तूपासून अलग व्हावे लागणे, त्याग करणे, त्यांचा संबंध तोडावा लागणे हे स्वाभाविकच आहे. तथागत त्याला प्रवचन देऊन राहिले, आता सांगून राहिले आनंदाचे बोलले शेवटच्या क्षणी. काय म्हणते, अरे आनंदा, तुला माहित नाही का, मागेच मी सांगितले की आपल्या जवळच्या निकटच्या गोष्टी आपल्याला सोडून जावंच लागते, हे स्वाभाविकच आहे. आनंदा, तुझ्या अमाप प्रेमळ कार्यामुळे, दयाशील सुस्वभावामुळे तू दीर्घकालपर्यंत तथागताच्या अगदी निकटवर्ती झाला आहेस. तथागताच्या अगदी निकटवर्ती तुझ्या प्रेमळ स्वभावामुळे, तुझ्या कार्यामुळे, दयाशील स्वभावामुळे आणि अनेक वर्षापासून, दीर्घकाळापासून तू तथागताच्या काय झाला, निकटवर्ती झाला आहेस. आनंदा, तू हुशार आहेस, निष्ठेने प्रयत्न कर, म्हणजे तू सुद्धा विषयासक्ती, स्वार्थ, मोह व अज्ञान ह्यासारख्या आश्रवापासून मुक्त होशील. आनंदाला प्रवचन तथागत देत आहे. काय म्हणते, तू हुशार आहे, तू निष्ठेनं प्रयत्न कर. ही जे विषयासक्ती आहे, लोभ, द्वेष, मोह याच्यापासून, ह्या सगळ्या गोष्टीपासून तुला काय करायचं आहे, आश्रवापासून मुक्त होशील तू जर प्रयत्न केला तर. नंतर आनंदाबद्दल भिक्खूंना उद्देशून तथागत म्हणाले, आनंद बुद्धिमान आहे. भिक्खू हो, आनंद बुद्धिमान आहे. तथागताची आपण केव्हा भेट घ्यावी हे तो जाणतो. भिक्खू भिक्खुनींना कोणत्या समयी भेट द्यावी हे तो जाणतो. उपासक उपासकाची भेटण्याची योग्य वेळ कोणती, राजा किंवा राजमंत्र्याची वेळ कोणती, तसेच दुसऱ्या आचार्यांची व शिष्यांची वेळ कोणती हेही त्याला ठाऊक आहे. म्हणजे आनंदा एवढा हुशार आहे की तथागतांना कोणत्या वेळेस कोणत्या लोकांना भेटू द्यायचं आणि कोणत्या वेळी भेटू द्यायचं हे त्याला चांगलं ठाऊक आहे. भिक्खू हो, हे आनंदाचे चार विशेष आहे. आनंदाला भेटल्यावर सर्वांना समाधान मिळते, त्याला पाहून त्यांना आनंद होतो, सर्वांना आनंदाचे बोलणे ऐकून सुख मिळते. आनंद जेव्हा अबोल होतो तेव्हा ते बैचैन होतात. म्हणजे आनंदाला भेटल्याबरोबर लोकांना खूप आनंद होतो. बुद्ध सांगून राहिले हे. त्यानंतर आनंदाने पुन्हा तथागताच्या परिनिर्वाणाचा विषय काढला. तथागतांना उद्देशून ते म्हणाले, तथागतांनी ह्या उजाड नगरीत, ह्या जंगलामध्ये देहत्याग करू नये. चंपा, राजगृह, श्रावस्ती, साकेत, कोसंबी, वाराणसी सारखी मोठी मोठी नगरे आहेत. यापैकी कोणत्या तरी नगरीत तथागतांनी परिनिर्वाण प्राप्त करावे. पुन्हा आनंदानं म्हटलं, आनंदा असे बोलू नकोस, आनंदा असे बोलू नकोस. हे कुशीनगरा देखील, कुशीनारा देखील केशवती नावाच्या महासुदर्शन राजाची राजधानी होती. कुशीनारा देखील केशवती नावाच्या महासुदर्शन राजाची राजधानी होती. नंतर तथागतांनी आनंदावर दोन कार्य सोपवली. तथागतांनी आनंदाला सांगितले की चुंदाने दिलेल्या अन्नामुळे तथागतांना शरीराला मृत्यू आला अशी वार्ता पसरणार नाही ह्याची खबरदारी घे. त्यामुळे चुंद संकटात सापडेल अशी भीती वाटते. तथागतांनी सांगितले की ह्या बाबतीत लोकांच्या मनातील भ्रम आनंदाने दूर करावा. काही लोक म्हणतील, अरे त्या चुंदाच्या घरचं भोजन दिलं ना, त्यानंच काहीतरी केलं असन, त्यानं काही बुद्धांना मारण्यासाठी सगळे प्रयत्न केले असत, म्हणून आनंदा लोकांच्या मनातील हा जो भ्रम जाईल त्यांच्या मनात तो हा तो दूर कर, बुद्धांनी आधीच सांगून दिलेला आहे. आणखी एक गोष्ट त्यांनी आनंदास करण्यास सांगितली आणि ती म्हणजे कुशीनाराच्या मल्लांना जाऊन सांगणे की तथागत या उपवनात आले असून रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागताचे महापरिनिर्वाण होईल, तुझ्यावर दोष देईल आणि अशी संधी तू येऊ देऊ नकोस. मल्ल कदाचित म्हणतील आमच्या गावात तथागताचे महापरिनिर्वाण झाले आणि आम्हाला हे समजले नाही. तथागताच्या अखेरच्या क्षणी तथागतांना भेटण्याची संधीही आम्हाला मिळाली नाही. त्यानंतर स्थवीर अनिरुद्ध व स्थवीर आनंद या उभयंतांनी म्हणजे दोघांनी धार्मिक चर्चेत उरलेली रात्र व्यतीत केली. पूर्वी निकट केल्याप्रमाणे रात्रीच्या तिसऱ्या प्रहरात तथागताचे परिनिर्वाण प्राप्त झाले. तथागतांना काय झाले? परिनिर्वाण त्यांनी प्राप्त केले. जेव्हा तथागताचे परिनिर्वाण झाले तेव्हा काही भिक्खू आनंद हात पसरून रुंदन करू लागले, म्हणजे रडू लागले. काही तर दुःखातिशयाने जमिनीवर गडबडा लोळू लागले व म्हणू लागले, तथागतांना फारच लवकर परिनिर्वाण झाले आले. तथागतांनी फारच लवकर जीवनत्याग केला. जगातून फारच लवकर त्रिभुवन प्रदीप विझून गेला. वैशाख पौर्णिमेच्या रात्री तिसऱ्या प्रहारात तथागताचे परिनिर्वाण झाले. तथागताचे महापरिनिर्वाण इसवी सन पूर्व 483 मध्ये झाले. पाली भाषेतील धम्मग्रंथात असे म्हटले आहे की देवा तपती आदित्यो रती आभाती चंदिमा सनिद्धो खतियो तपती झाई तपती ब्राह्मणो अत सब्ब अहोरती बुद्धो तपती तेजस्सा. सूर्य केवळ दिवसात प्रकाशतो आणि चांद्र केवळ रात्रीलाच प्रकाशमान करतो. आपली शस्त्रास्त्रे धारण केल्यावर क्षत्रिय तेजस्वी दिसतो, पण जेव्हा ध्यानास्थ असतो तेव्हा ब्राह्मण तेजपुंज दिसतो. पण बुद्ध मात्र स्वतःच्या तेजाने, स्वयं तेजाने दिवस आणि रात्र सतत प्रकाशित असतात. निसंदेह बुद्ध जगाचा प्रकाश होते, त्रिभुवन प्रदीप होते, सर्वांचे दीपस्तंभ होते.
असे तथागत म्हणून सगळे भिक्षू हात पसरू पसरू, म्हणजे शरीराला ताप देऊ देऊ, मार डोकं हालू हालू तथागताचं काय करत होते, रुंदन करत होते, रडत होते आणि गडबडा गडबडा लोळत होते. आणि म्हणून असं म्हणतात की बुद्ध हे काय आहे, दीपस्तंभ आहे, त्रिभुवन प्रदीप आहे आणि जगाचा प्रकाश होते. असं या बुद्धाचं महापरिनिर्वाण आता या प्रकरणामध्ये इथे झालेलं आहे.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. सर्वांना जय भीम. जय भीम.